Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा Sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
नवरात्र उत्सवानिमित्त महांकाली देवीच्या दर्शनासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची उपस्थिती. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज नवरात्र उत्सवानिमित्त कवठे महांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत श्री महांकाली देवीचे दर्शन घेतले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आरती करण्यात आली. कवठे महांकाळ शहरातील श्री महांकाली देवीचा नवरात्र उत्सव नऊ दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. हजारो भक्त भाविक अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. खास देवीच्या दर्शनासाठी Sangli चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज कवठे महांकाळ दौरा केला होता. यावेळी मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने ज्येष्ठ नेते बाळासाहेब बापू गुरव, वैभव गुरव यांच्या हस्ते पालकमंत्र्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते पृथ्वीराज बाबा पाटील, महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे, डॉक्टर विजया कोरे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद बापू कोरे, कवठे महांकाळचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन तोरबोले, कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, भाजपचे तालुका अध्यक्ष उदय भोसले, अजय पाटील, नगरसेवक संजय माने, जिल्हा उपाध्यक्ष विकास भोसले, रवींद्र गाडवे, विजय शेजाळ, अनिल लोंढे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार.
मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.